एकशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, एकशे पासष्ट, सहासष्ट, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एक दोन, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर रुपये, एकशे अठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये एस ओ व्ही.
मीडियम आहे ना? मीडियम कांदा, मीडियम कांदा,
पन्नास रुपये, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा, बारा रुपये, एकशे पंधरा रुपये जयराज, एकशे पंधरा, वीस रुपये, एकशे तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये,
मीडियम कांदा एकशे पंधरा रुपये झाला.
साठ,
एकशे साठ, सत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी सुपर आहे, एकशे नव्वद
पंच्याहत्तर, नव्वद मारला जाहिरात.
गोळा,
रुपये, एकशे एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, शहाण्णव, सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे आणि एक रुपया, दोनशे एक रुपये, दोन जयराज.
गोळा कांदा दोनशे एक रुपये दहा किलो झाला गोळा कांदा.
शेट बोला ना.
वीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, पंचेचाळीस
नमस्कार.
बदला,
रुपये, डबल बी,
मार्केट चाळीस पंचेचाळीस गाडी मार्केट
बदला.
तर सत्तर रुपये, गोळे अठरा एकोणीस.
सत्तर, ऐंशी, शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस, छत्तीस, गोन पडत, गोन पडत खाली.
हा, थोडं डाऊन आहे. हो हो. मीडियम प पंधरा सोळा, मोकल सोळा सतरा. हां हां. पाऊस नाही.
एकशे छत्तीस, अडतीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे छप्पन, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये काय करू, एकशे पासष्ट रुपये देऊन टाकू.
रेग्युलर माल
एस व्ही मार्क.
एकशे पासष्ट रुपये दहा किलो झाला रेग्युलर माल.
एकशे साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, एकशे सत्तर, पंच्याहत्तर,
सत्तर.
गोळा कांदा
ऐंशी, एकशे पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे एक रुपये, डबल एस बी.
जाहिरात.
दोनशे एक रुपये दहा किलो झाला गोळा कांदा.
खाली घे गोन. शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, वीस, पंचवीस, तीस, एकशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, एकशे चाळीस, पंचेचाळीस,
छत्तीस, शेहेचाळीस,
रेग्युलर माल
एकशे शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस रुपये, एकशे पन्नास, एकावन्न, पंचावन्न, एकशे छप्पन, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चांगले कांदे पासष्ट, एकशे पासष्ट डबल, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये.
पन्नास, छप्पन, पासष्ट, पासष्ट, सदुसष्ट, सत्तर.
काय करू तोरवे? एकशे एकाहत्तर रुपये तोरवे.
रेग्युलर माल एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो झाला रेग्युलर माल.
शंभर रुपये, एकशे दहा बारा पंधरा रुपये वीस रुपये, एकशे एकवीस पंचवीस तीस, एकशे एकतीस बत्तीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये.
दहा, एकवीस, सव्वीस, तेहतीस. माऊली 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 मांड, माऊली मांड.
माऊली शेठ दहा वीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये,
पंचेचाळीस. हलकं आहे थोडं का माऊली.
पन्नास रुपये, पन्नास रुपये माऊली शेठ, दहा रुपये, हा दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस एकवीस
हम्म?
तुमच्या शब्दाला मान आहे बरं का.
रुपये, पंचवीस रुपये, बी
हम्म.
ऐका
मार्क, पाच दहा पंधरा वीस रुपये, वीस पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये बी मार्क, पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये एस एम, वीस पंचवीस तीस रुपये, तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस एक्केचाळीस रुपये ये मार्क.
बदला. मीडियम.
कांदा बरं.
कांदे केलेले.
हां हां.
शंभर एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे अकरा बारा पंधरा,
अंधार सोडा.
वीस,
एकशे वीस एकवीस बावीस पंचवीस, एकशे सव्वीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस चौतीस, एकशे पस्तीस छत्तीस चाळीस
तीस, पस्तीस,
रेग्युलर माल.
एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न त्रेपन्न, एकशे चौपन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न छप्पन रुपये, एकशे छप्पन रुपये देऊ.
बेचाळीस, बावन्न, पंचावन्न, छप्पन का? निवडन जरा ढवळं पिवळं आहे ना.
एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये मांडू, एकशे साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे रुपये डबल एस,
गोळा कांदा. दोनशे रुपये दहा किलो झाला गोळा कांदा.
शंभर एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये थोरवे, हे चाळीस कर चांगले,
ए बुवा, ती ओढ ना तिकडे. कोण तिकडे ओढ. पहिलं ओढून
एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये यसोवी,
सत्तर रुपये दे.
एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो झाला रेग्युलर माल.
पन्नास रुपये,
ते मागं पाहिजे. नाही नको बस.
दहा वीस वीस पंचवीस बस झालं, पंचवीस तीस एकतीस पस्तीस रुपये घे, हा कर वीस पंचवीस तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे एक दोन तीन पाच सहा दहा
शंभर शंभर कर.
मीडियम माल.
अकरा बारा तेरा, एकशे पंधरा रुपये जाहिरात.
शंभर रुपये, शंभर एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, कोण पोडा एकशे चाळीस, एक्केचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे पंच्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एक दोन, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये.
गोळा हलका.
काय करू?
एकशे एक्क्याण्णव रुपये दहा किलो झाला गोळा कांदा.
शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, एकशे पस्तीस, पन्नास, एकशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, छप्पन, कांदे चांगले, एकशे छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये. मांडू तुला एकशे बासष्ट चालतंय का? एकशे त्रेसष्ट रुपये, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये.
रेग्युलर माल
काय करतो मार्केट? माणूस
एकशे पासष्ट रुपये दहा किलो झाला रेग्युलर माल.
शंभर रुपये, शंभर, एकशे दहा, वीस, पंचवीस, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये माऊलीचे,
मिडियम माल एकशे एक्केचाळीस रुपये झाला.
शंभर रुपये माऊलीचे.